जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांना सोलापूरचे हवामान मानवेना. सोलापूरचे जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर हे मंत्रालयातून पहिलेच पोस्टिंग घेऊन सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून रुजू झाले आहेत. तीन ते चार महिने होऊन देखील त्यांना अद्याप जिल्ह्याच्या कामाच्या बाबतीत म्हणावी तशी माहिती झाली नाही. कोरोनाच्या काळात जिल्हाधिकारी कार्यालयातून कुठे बाहेर गेले नाही. मात्र आता पुराच्या पाण्यामुळे जिल्ह्यातील अक्कलकोट, उत्तर सोलापूर, पंढरपूर, बार्शी, मोहोळ आदी भागातील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेतीचे आणि गावांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ही पाहणी करण्यासाठी राज्याचे मंत्री मंडळातील मंत्री येऊ लागले आहेत. मात्र जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर कुठे आहेत अशी चर्चा सोलापूर जिल्ह्यात रंगू लागली आहे. M D twenty four news digital media Solapur.